टोमॅटो आणि पपई पिकाला व्हायरस मोठ्या प्रमाणात येतोय आणि तो व्हायरस डिटेक्ट होत नाही, या संदर्भामध्ये केव्हीकेच्या माध्यमातून काय प्रयत्न होत आहेत?
काय आपण जर आता वाणी साहेब चांगला प्रश्न विचारला की मुळात आहे ना की आपल्या भागामध्ये आज बरेच वर्ष टोमॅटो पीक घेतलं जातं आणि इतरही पिकं आपल्या भा तालुक्यात विशेष विशेषतः होतात. टोमॅटोचा दुसरा भाऊ म्हणजे वांगी, त्याच्यानंतर बटाटा हे मोठ्या प्रमाणात घेतले जातात आणि आपल्याकडं पांढऱ्या माशीचा उपद्रव फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि तो पांढऱ्या माशीचा उपद्रव असल्यामुळं आपल्याला त्या व्हरायटीच्यामध्ये आपल्याला व्हायरस येतो. तर आपण प्लॉटवरती टोमॅटोची पण लागवड केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला व्हायरसचा जो आपण आता विषय घेतला आहे तो कसा कमीत कमी येईल किंवा येणारच नाही अशा तऱ्हेची खबरदारी घेऊन तो केलेला आहे. प्रात्यक्षिक ज्या वेळेला आपण तिथं जाऊन बघाल तर आपल्याला प्रत्यक्षात लक्षात येईल की ते केलेलं आहे आणि त्याच्या जाती कुठल्या जातीमुळे आपण लागवडी करणं गरजेचं आहे या दृष्टिकोनातून प्रयत्न चाललेत. कारण काय असतं की नवीन नवीन जाती संशोधन करून बाजारात येत असतात, त्या फक्त आपल्यापर्यंत काही वेळेला पोचत नाहीत आणि पोचल्यानंतर आपण त्याची लागवड क केली तर निश्चितपणे शेतकऱ्यांना फायदा होईल. त्याचप्रमाणे पपईच्या ज्या बाबतीत आपण जे आता मगाशी म्हणालात, पपईचं पीकसुद्धा अतिशय चांगलं आहे. तर प पपईमध्ये सुद्धा एम फिफ्टीन म्हणून एक व्हरायटी आहे, ती व्हरायटी जर आपण लावली तर त्याला कमीत कमी व्हायरस येतो आहे असं सिद्ध झालेलं आहे.
व्हायरस डिटेक्ट होत नाही, कुठला व्हायरस येतो?
नाही नाही त्याच्यातलं कारण सांगतो की आपल्याला दोन गोष्टी आहेत, व्हायरस आणि आपल्याला औष जे खता खताच्यापासून डिफिशियन्सी आम्ही ज्याला म्हणतो की जी डिफिशियन्सी आली ती लक्षात येत नाही, दोन्हीचं मिक्स होतं. आपण त्याच्यामध्ये ते सॅम्पल जर आपण जर आणले इथं जर नोटीस केलं तर आपण त्याचे व्हायरॉलॉजीकडनं तुम्हाला इंडेक्सिंग करून निश्चितपणे ताबडतोब सांगितलं जाईल आणि त्या पद्धतीने आपल्याला शेतकऱ्यांना आपण जे जे शेतकरी आपल्याकडे ॲप्रोच होतात येतात त्यांना व्हायरस इंडेक्सिंग करून आपण त्यांना त्याची उपाययोजना देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.